पर बारामती शंभर वर्षात नाही पडलं एवढा फौक पडलेला आहे आता आम्ही सगळे बघितलेलं आहे कक्टर ऑडिट करावं लागेल ते केले के कोण आहेत त्यांच्याकडनं आम्हाला ड्रॉइंग घ्यावे लागतील आमचे पीडब्ल्यू डीचे एक्झिक्युटिव्ह इंजिनियर डेप्युटी इंजिनियर सगळे बरोबर आहेत ते सगळं केल्यानंतर आपल्याला कळेल की कितपत धोका त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे एक गोष्ट चांगली आहे की पलीकडं काळवट फार वर आहे म्हणजे खाली सगळं हार्ड आहे त्याच्यावर जर आज पाऊस थांबला उद्या थांबला दोन चार दिवस तर कोरडं झाल्यानंतर फरक पडेल पण तरी देखील इथं सध्या तुम्ही नातेवाईकांच्याकडे किंवा कुणाकडे राहिलेलं जास्त बरं उगीच धोका नको कारण आज तारीख सव्वीस आहे अठ्ठावीस तारखेला पुन्हा पाऊस सांगितलेला आहे जोरात रेड अलर्ट काही भागामध्ये सांगितलेला आहे तर सगळ्या नागरिकांना माझी विनंती आहे की तुम्ही पण सहकार्य करा जे निसर्गाच्या पुढं आपण काही करू शकत नाही जी काळजी घ्यायला पाहिजे ती आपण सगळी घेतोय पण तुम्ही घाबरून जाऊ नका काही असेल तर आपण तो प्रांताचे प्रांत तुमचे मामलेदारचे चीफ ऑफिसरचे राठोडांचे इतकडच्या पी आयचे पाचवीस साई नंबर देऊन ठेवा आपले सुभाष पाटलाचे अमोल पाटलाचे पण ते लिहिताना पीडब्ल्यू डी तहसीलदार चीफ ऑफिसर नगर परिषद म्हणजे कुठले संबंधित असेल तर त्यांना पोलीस असं ते सोपं जाईल लोकांना आपण ते ह्यालाही देऊ व्हॉट्सअपवर पण सोडू आम्हाला मान्य सगळ्यात आमचा आज रस्त्याची कारण लोक बिल्डर आहेत त्यांनी जर साईड मार्जिन सोडून केली असेल तर आता ही वेळ आली असते आम्ही त्यांना रिपीट करून सांगतो दादा पोकले लावले ब्लॅशिंग उडवले यांनी तुम्ही तुम्हाला मी दर आठवड्याला इथे असतो दर आठवड्याला सहा वाजता पाणी तुम्ही आता बरोबर येऊ नका काही असेल तर प्राण तुम्हाला फोनवर सांगतील आता तिथं ते जे काही बंद केलंय एक दोन ठिकाणी ती सगळी घाण चिखल थोडासा झाला ते काढून घ्या म्हणजे तो रस्ता क्लिअर होईल तिथं काही हे नाही काही काही असा कचरा करायचं को ती बाहेर ठेवलेली ती सगळी कलेक्ट करा आणि तुम्ही त्या रस्त्याच्या इथं मी एका ठिकाणी तसा छोटा खड्डा पडलाय तर आता तो खड्डा ते सिमेंट नाही मी आता काटेवडीला एक एका ठिकाणी पडला होता वळतो माझ्या इकडे तर ते सिमेंटनी कालून असं भरलं तर ते रोज चांगलं राहिलं तर त्याच्यामुळे तिथं माती काही टाकू नका सिमेंटनी ते भरून टाकलं एवढ्या एवढंच आहे तोंडावर आहे ठिकाणीच आहे जे काही तुम्हाला योग्य असेल त्याच्या आणि त्याच्या संदर्भामध्ये आपल्याला इथं थोडंसं धोका किंवा असं काहीतरी लावं लागेल आणि सगळ्या इथलं नागरिकांनी सहकार्य करा कुणी बघायला आलं तर तिकडं मग आता आता पण इतकी गर्दी पाहिजे काहीतरी झालं तर अडचण यायला नको आणि मला स्ट्रक्चरल ऑडिट कधी करून देत कारण ते म्हणतात की खालच्या आयुष्यात थोडस खचलंय पेंडिंग पेंडिंगच्याकडे बघायला ड्रॉईंग ऐक कर पुणे कलेक्टरला सांगितलं सगळ्यांना सागे। जास्त पाऊस झालाय दोन बारामती अरे झालंय तर वर्षाची सरासरी जन्म पाऊस एका दिवसात पडला सात म्हणजे बारामतीतल्या अकरा सात इंचाची सरासरी चौदा इंचाची